काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. पंढरीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंढरपूर इथं मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा पुष्पहार घालून घोंगडी काठी घेऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमास माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, आमदार बाबासाहेब देशमुख यांनी उपस्थित राहून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. यावेळी पंढरपूर शहर व तालुक्यातील धनगर समाज बांधव उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ते नाना खांडेकर यांनी जयंती दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची माहिती देऊन रविवारी पंढरपुरात निघणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मिरवणुकीसाठी धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
खाटीक समाजाच्या वतीनं राजभाऊ थिटे हे या ठिकाणी
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज सकाळी सर्व डॉक्टर व डॉक्टर फॅमिली यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून सुरुवात झाली. या कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, समाधानदादा आवताडे, बाबासाहेब देशमुख तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे, विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी येऊन अभिवादन केले आहे. तसेच उद्या 5 वाजता भव्य अशी मिरवणूक पंढरपूर शहरातून निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना व अहिल्या भक्तांना विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी, अहिल्या भक्तांनी मिरवणुकीसाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो व आलेल्या सर्व मान्यवरांचं, मंडळाच्या मध्यवर्ती मंडळाच्या अध्यक्ष या नात्यानं सर्व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं, अतिथींचं आभार मानतो.
पंढरपूर तालुका व शहर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं आज पंढरपूर शहरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा संघाचे विद्यमान आमदार समाधानजी आवताडे, त्याचबरोबर सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांनी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व समाजबांधव सकाळी 8 वाजल्यापासून आतापर्यंत हजारो लोक या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासून या मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने जो काय कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी उपस्थित राहिली. आज सकाळपासून मंडळाच्या वतीनं भव्यदिव्य अशा रक्तदान शिबिराचं, त्याचबरोबर नेत्ररोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक तरुणांनी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर आमच्या मंडळाच्या वतीनं उद्या 1 तारखेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची भव्यदिव्य अशी मिरवणूक उद्या सायंकाळी 5 वाजता पंढरपूर शहरातून निघणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातील, ग्रामीण भागातील, शहरातील सर्व समाजबांधव एकत्रित येऊन पंढरपूर शहरातून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची भव्यदिव्य अशी मिरवणूक साजरी केली जाणार आहे. हा कार्यक्रम 2 दिवसाचा असून या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत, अध्यक्ष सोमनाथ डोणे, उपाध्यक्ष प्रवीण सलगर, खजिनदार प्रशांत गोडके, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांनी गेल्या महिनाभरापासून जे काय नेटकं नियोजन केलं, या नियोजनानुसार या 2 दिवसामध्ये चांगला असा कार्यक्रम मंडळाच्या वतीनं आयोजित केला. आणि यामुळं धनगर समाजाचे जे काय आता प्रश्न विचारला होता मंडळाच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचा, तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी या स्मारकासाठी 25 लाख निधी दिला आहे. कलेक्टर ऑफिसला त्याची प्रोसेस चालू आहे. येणाऱ्या या 8-15 दिवसामध्ये ते सुद्धा या स्मारकाचं काम मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर आमच्या स्मारकाचं सुद्धा अहिल्या भवन या ठिकाणी व्हावं अशी सर्व समाज बांधवाची इच्छा होती आणि या स्मारकाच्या शेजारीच अहिल्या भवनासाठी 30 गुंठ्याची जागा नगरपालिकेने आम्हाला देऊ केलेली आहे. भविष्यामध्ये थोड्याच कालावधीमध्ये भव्य असं अहिल्याचं भवनसुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. धन्यवाद.